अनुभव भरपूर सारे आहे. आपण पंधरवाडी चर्चा बैठकी त्यागाच्या हवनामध्ये, आता बंद झाली चर्चा बैठक, पण नवव्या हवनामध्ये आठवडी चर्चा बैठक असते, त्याच्यामध्ये आपण अनुभव सांगतो, घडलेले अनुभव मार्गदर्शन करतो. पण वर्षातून एकदा आईच्या जीवनावरती हे चर्चा बैठक आहे हळदी कुंकानिमित्त. आपल्या आईने बाबाला वेळोवेळी साथ दिली. हा मार्ग ह्या मार्गाची प्राप्ती करण्याकरता बाबांनी कुटुंबामध्ये सांगितलं, हा मार्ग प्राप्ती करण्यासाठी तयार आहे का म्हणून आपल्या परिवाराला विचारलं, पण परिवार तयार झाले नाही. कारण ह्या मार्ग प्राप्तीसाठी सांगितलं होतं, एक तर जीव जाऊ शकतो किंवा पागल होऊ शकतो. सगळ्यांना नाकारलं, आम्ही करू शकत नाही. बाबा तयार झाले. बाबांनी सांगितलं, माझा परिवार आहे, माझा छोटासा मुलगा आहे, माझी पत्नी आहे, मला जरी काही झालं तरी तुम्ही माझ्या पत्नीचा, माझ्या मुलाचा सांभाळ करा, असं आपल्या परिवाराला सांगितलं. त्यावेळी आईनं सुद्धा नकार देऊ शकल्या असत्या बाबाला, पण त्यांच्या परिवारावरती दुःख होते, त्यांचा परिवार दुःखानं त्रस्त होतो. दुःख म्हणजे काय, ज्यांच्या कुटुंबात दुःख असते त्यांनाच कळते. सुखमय जीवन सुसुटीत आनंदित जाते, पण जेव्हा दुःखाची वेळ येते, एक एक दिवस दुःखातून निघता निघता पाहता पाहता डोळ्याले पाणी येते. ज्यांना दुःख भोगले ते सांगू शकतील. सुख हे सुरुवातीपासून ज्यांना सुख असतं त्यांना दुःखाची जाणीव कळत नाही, दुःख कशाले म्हणतात. पण जे दुःखातून दिवस काढतात त्यांना दुःखाची जाणीव कळते. एक एक दुःखाचा दिवस निघतो, त्यांना माही त्यांना असं वाटतं का आज तरी माझ्या सुखाचा दिवस निघाला पाहिजे, असा एक एक दिवसाची वाट बघत असतो. तरी तेव्हा आईने नकार देऊ शकल्या असत्या. आईला माहीत होतं माझं कुटुंब खूप दुःखी आहे आणि हे सगळेच जण नकार देतात, पण माझे पती तयार आहे. त्यांनी स्वतःच्या आयुष्याचा, स्वतःच्या मुलाचा विचार न करता त्या बाबांना सहकार्य देऊ लागल्या, वेळोवेळी साथ देऊ लागल्या. आज आईने बाबाला साथ दिली नसती, बाबांनी बाबाला सहकार्य केलं नसतं, आपल्या दुःखी लोकांना सोन्यासारखा मार्ग मिळाला नसता. आईने बाबाला साथ दिली, वेळोवेळी साथ दिली, सहकार्य केलं, म्हणून आपल्याला सोन्यासारखा मार्ग मिळाला, म्हणून आपलं जीवन सुखमय आहे. आज कितीतरी परिवारातील कोणाकोणाच्या पतीला दारूचं व्यसन असल, कोणाच्या पतीला जुव्याचे व्यसन असल, जे काम सरकारने करू शकलं नाही ते आपल्या बाबांनी केलं. दारूबंदीचं काम आपल्या बाबांनी केलं. आज लाखो लोक ह्या मार्गात आले व्यसनी, लाखो लोकांचं जीवन सुखमय झालं. बाबांनी दुःखापुरता सुखापुरता मार्ग मर्यादित ठेवला नाही, तर वाईट व्यसन सुद्धा बंद केले. का आज माझा परिवार मार्ग घेऊन सुखी होईल, पण उद्या वाईट व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचं कुटुंब दुःखी राहील. बाबांनी सेवकाच्या भविष्याचा विचार केला.
आणि आईने वेळोवेळी साथ दिली. आज आईने वेळोवेळी साथ दिली नसती, आपल्याला एवढा सोन्यासारखा मार्ग मिळाला नसता, आपल्या परिवारात सुख समाधान लागलं नसतं, आपण ह्या मार्गाचे सेवक झालो नसतो. आज अनेकदा असे पद येतात, ते पद फक्त पाच वर्षाकरता राहतात, पण आपल्यानी आपल्याला बाबांनी सेवक हा पद मरेपर्यंत दिला आहे. आपण मरेपर्यंत एखाद्या सेवकाचं जरी काही घडलं, आपण तर सेवकाच्या इथं जायचं आहे, असंही घडलं. असं आईचे हे आहे. आईने एवढंच नाही तर बाबासोबत आता साधन आहे, आता गाडी घोड्यानं जातात कार्यक्रमाला, सेवक संमेलनाला, तेव्हा सेवकाची संख्या कमी होती. बैलबंडीनं जायचे, पायदळ जायचे, आई बाबासोबत जायच्या, त्यांना मुक्काम करावं लागत होते. मुक्काम केला, एका गावाला सेवक संमेलन होतं, तिथे मुक्काम केला. सेवक कमी असल्यामुळे सेवकांना वाटायचं का आई बाबांनी आमच्याकडे मुक्काम करावा, पण बाबा जेव्हा मुक्काम करायचे तेव्हा चर्चा बैठक घ्यायचे, सेवकासोबत बसायचे, बोलायचे, मार्गदर्शन करायचे. तर त्यांनी सांगितलं, घरवाली त्यांची पत्नी नव्हती, सेवकिनींना सांगून ठेवलं का बाई म्हणे जेवढे बी सेवक सेवक राहतील त्यांना तुम्ही चहा पाणी करजा, चहा पाणी द्यायचं. मागं पुढं सेवक यायचे, सेवकिनी चहा पाणी द्यायच्या. तरी पण आता नाही म्हटलं मागोमाग येतात. आई तिथंच बसल्या होत्या.